जय श्रीराम, नमस्कार आणि सुस्वागतम मित्रांनो. कृष्णाथडीचा सवंगडी या यूट्यूब चॅनलमधून मी संतोष सूर्यवंशी आपल्या सर्वांचं या नवीन व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत करतो. या व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं वाई तालुक्याच्या पश्चिम भागातील जे बलकवडी धरण झालं, त्या बलकवडी धरणामध्ये काही विकसित अशा गोष्टी होत्या, काही वैभवशाली मंदिरं होती आणि त्या मंदिरांची या धरण प्रकल्पामुळे ती गाडून गेलेली होती, पाण्याखाली होती. स साधारणपणे चोवीस वर्षानंतर यंदाची दुष्काळाची परिस्थिती उद्भवली आणि त्यामुळं पाण्याचा निचरा झाल्यामुळे ही मंदिरं, गोकर्णेश्वर महादेव मंदिर किंवा धुरेश्वर महादेव मंदिर, हे मंदिरं बाहेर पडलेले आहेत आणि ती मंदिरं त्यांच्या त्या वैभवाच्या पाऊलखुणा, वैभव निघून गेल्यानंतरच्या ज्या पाऊलखुणा आहेत त्या पाऊलखुणा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं पाहणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला आवडेल आणि आपला चॅनल जास्तीत जास्त लोकांना सबस्क्राईब करण्यासाठी हा व्हिडिओ सर्वांपर्यंत जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा ही मी विनंती करतो.
धुरेश्वर महादेव मंदिराकडे जाणारा हा खडतर रस्ता जो आपल्याला धरणाच्या पात्रात घेऊन आलेला आहे आणि खूपच खडतर रस्ता, इकडून पाण्याचे ओहोळ पडलेले आहेत छोटे छोटे आपल्याला बघायला मिळतात. त्याचबरोबर दगडगोटे आहेत आणि इकडून ही वाहनं आणणं हे खूपच खडतर आहेत. तरी सुद्धा आमचा अजय हा बाईक घेऊन नदीपात्राच्या दिशेने चाललेला आहे, आपल्याला बघायला मिळतोय. हा गोळेगावचा परिसर आहे. जुन्या का काळी या धरणाच्या पूर्वी दोन हजार एकच्या अगोदर या ठिकाणी गोळेगावचं गावठाण होतं आणि तो हा परिसर आहे. हे आपल्याला पाईपलाईन पाहायला मिळते, ती हॉटेलसाठी उपसा सिंचन करून पाणी नेलेलं आहे, त्याची पाईपलाईन आहे. त्याचबरोबर किती हा जबरदस्त परिसर आहे बघा, पाण्याच्या लाटा धडकून धडकून असा कट पडलेले आहेत अक्षरशः या मोरमाच्या मातीला. काही ठिकाणी खडक उघडे झालेले दिसत आहेत आणि हे काही पडक्या शाळा किंवा इमारती त्यांचे अवशेष जे धरणामध्ये आहेत ते आज आपल्याला या ठिकाणी उघडे पडलेले पाहायला मिळत आहेत. खूपच जबरदस्त बांधकाम असेल पूर्वीच्या काळीचं ते, जे आजही त्यांचा अवशेष या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत.
अतिशय उत्सुकता आहे मित्रांनो धरेश्वर महादेव मंदिराकडे जाण्याची, परंतु या ठिकाणी वाटेत एक छोटंसं एक मंदिरासारखं काहीतरी दिसतंय आणि ते पाहण्यासाठी आता आपण जाणार आहोत. बहुधा मंदिरच असावं इथे छोटंसं, कशाचं आहे काही सांगता येणार नाही. साधारण मला तर वाटतंय हनुमंताचं किंवा असं कशाचं तरी असावं हे मंदिर. हा जुन्या काळीचा कशाचा तरी मंदिराचा कुठल्या अवशेष आहे हे साधारण कुठलं मंदिर हे आपल्याला सांगता येणार नाही, परंतु त्या मंदिरामधली भगवंताची प्रतिकृती म्हणून एक पाषाण त्या ठिकाणी आपल्याला पुजलेला पाहायला मिळतोय. हे बघा, एक पाषाण या ठिकाणी पुजलेला पाहायला मिळतोय. अतिशय वैभवशाली संस्कृती किंवा आपली जे त्यावेळेची स्थापत्य कला होती त्याचे हे नमुना आहेत. हे अलीकडच्या काळातील थोडंसं पक्के बांधकामाचं शाळेची इमारत असावी किंवा ग्रामपंचायतचं ऑफिस असावं जुन्या काळातलं. हा अकराळ विक्राळ वृक्ष जो या धरणाच्या आत बुडण्याच्या पहिला त्यानं खूप पावसाळे अंगावर झेललेले असावेत, तो आता अशा अवस्थेमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. बघा, हजारो लाखो झाडांचा जीव, निष्पाप झाडांचा जीव या धरणाच्या प्रकल्पामध्ये गेलेला आपल्याला दिसून येतोय. बघा, अनेक झाडं या ठिकाणी वाळून गेलेले आहेत. एक छोटे छोटे कितीतरी झाडांचे आपल्याला खोडं पाहायला मिळत आहेत बघा. म्हणजे किती घनदाट अरण्य या परिसरात होतं याचा आपल्याला अंदाज येतोय या झाडांचे बुडके किंवा ती खोडं पाहिल्यानंतर. काही काही खूप मोठी मोठी म्हणजे वर्ष, हजारो वर्ष, शंभर वर्ष जगलेली झाडं सुद्धा या ठिकाणी खोडं आपल्याला पाहायला मिळतात. आता हे मला वाटते आंब्याचं झाड असावं त्या काळचं, खूपच मोठं आणि आवाढव्य असं झाड आहे.
हे बांधकाम पाहिल्यानंतर मात्र खात्री होते की इथं पूर्वीच्या काळी ही गोळेगावची शाळा असावी किंवा ग्रामपंचायतची इमारत आणि शाळा अशा या महत्त्वाच्या इमारती या ठिकाणी असाव्या. अशा ह्या पायऱ्या, या पक्क्या बांधकामाच्या पायऱ्या पाहिल्यानंतर आपल्याला नक्की निश्चिती होते. खूपच जबरदस्त बांधकाम या ठिकाणी या पायऱ्यांचं केलेलं आपल्याला दिसतंय. पुढच्या बाजूला आपल्याला दिसतंय की आभाळ पूर्णपणे भरून आलेलं आहे आणि थोड्याच वेळात पाऊस येण्याची शक्यता आहे. थोडीशी पावसाची बुरबुर सुद्धा आपल्याला या ठिकाणाहून जाणवते. आणि ही ती सडक आहे, गोळेवाडी गोळेगाव रस्ता, जो पूर्वीच्या काळी याच बाजूनं जोरला जाऊन भिडत होता. जोर हे या भागातील शेवटचं गाव आहे, शेवटचं टोक, वाई तालुक्याच्या पश्चिम भागातील शेवटचं टोक, त्याचबरोबर सातारा जिल्ह्यातील शेवटचं गाव, सातारा आणि रायगड जिल्ह्याच्या बाउंड्रीवरचं गाव हे जोर गाव आहे सातारा जिल्ह्यातील. आणि तिथपर्यंत हा रस्ता जुन्या काळी जात होता धरणाच्या पूर्वी. ही जुन्या काळातील विहीर आहे बघा, आणि हाच हा या गावाला पाणी पाजणारा हा पक्का पाणवठा होता. आणि अतिशय नितळ आणि निर्मळ झरा हा अवघ्या दहा फुटांवर या ठिकाणी पाणी आहे या विहिरीला. आणि ही गाडून गेलेल्याला वीस वर्ष होऊन गेली. त्याच्या खाली तळाला तर गाळ आहे, परंतु अगदी दहा फुटांवर या विहिरीचं पाणी आपल्याला असलेलं पाहायला मिळते. या त्यावेळेला या विहिरीच्या बाजूला अशा पद्धतीचं थोडासा ज्या पद्धतीनं फरशी टाकलेली असते तशा घडीव दगडींचं या ठिकाणी चौथरा आपल्याला पाहायला मिळतोय.
आणि असं प्रत्येक गावामध्ये एक एक दोन दोन विहिरी असायच्या आणि त्या ठिकाणाहून पिण्याच्या पाण्याची व्यवस्था या त्या गावांना केलेली असायची. म्हणजे पाण्यात गेलेलं गोळेगाव किंवा धरणामध्ये गेलेलं गोळेगाव हे अतिशय समृद्ध गाव असलेलं आपल्याला सांगता येईल जुन्या काळामध्ये.
मित्रांनो, या व्हिडिओच्या सुरुवातीपासून आपण ज्या ठिकाणी पोहोचण्याची अगदी आतुरतेने वाट पाहत होतो ते हेच ठिकाण धुरेश्वर महादेव मंदिर, जे जुन्या वीस वर्षांपूर्वीच्या जोरमध्ये स्थित होतं. या मंदिराचा इतिहास हा पुराणाशी जोडलेला आहे. स्कंद पुराणातील पुराव्यांमध्ये कृष्णा आणि वेदगंगा या नदींच्या संगमावर हे दंडकारण्यात स्थित असलेलं महादेव मंदिर आहे, धुरेश्वर महादेव मंदिर. या ठिकाणी पांडवांचे समकालीन जे ऋषीवर होते, धुरजटेश्वर नावाचे ऋषीवर होते आणि त्यांनी शिवशंकराची आराधना करण्यासाठी, या स्वयंभू शिवलिंगाची आराधना करण्यासाठी हे मंदिर उभारलं आणि म्हणूनच त्यांच्या नावावरून या मंदिराचं नाव धुरेश्वर महादेव मंदिर असं पडलेलं आहे.
या ठिकाणी पहा, थोडासा जो त्यांनी सिमेंट किंवा जो काही कच्चा मसाला वापरला असेल, चुनखडी किंवा अशा स्वरूपातला, त्याचा अवशेष पाहायला मिळत आहेत पहा. आणि तो मसाला वाहून गेल्यामुळं त्या दर्जा होत्या, ज्या भेगा होत्या त्या रिक्त झालेल्या आहेत. आणि आतून जर आपण पाहिलं तर पूर्ण जी प्रकाशाची किरणं आहेत ती शिव शिवलिंगावर किंवा त्या महादेवाच्या पिंडीवर आपल्याला पडताना दिसतात. कळसावर सुद्धा एक छोटंसं झाड हे कष्ट उगवलेलं आपल्याला पाहायला मिळते आणि ते नंतरच्या काळात जशी बाकीची झाडं त्या धरणामध्ये बुडून गेली त्याच पद्धतीनं त्याही झाडाचा खात्मा आपल्याला झालेला दिसतोय. असं आमचा खूप दिवसापासून इकडे येण्याचा प्लॅन होता, परंतु तो आज यशस्वीपणे पूर्ण झालेला आहे. आमच्यासोबतच वरुण देवानं सुद्धा या महादेवाच्या दर्शनासाठी हजेरी लावलेली आहे या ठिकाणी. खूपच जबरदस्त हे हेमाडपंथी स्थापत्यकलेचं वैशिष्ट्य सांगणार धुरेश्वर महादेव मंदिर आहे, जोरमध्ये स्थित असलेलं. बाजूला हे उंचच्या उंच असलेलं थोडंसं अशोक किंवा शिलवरीच्या झाडासारखं असलेलं हे झाड आहे, जे उंचच्या उंच आहे, गगनाला गवसणी घालणारं. परंतु या धरणामध्ये ते सुद्धा मरून गेलेलं आहे, सुकून गेलेलं आहे. पण या ठिकाणी त्याची दृढता आपल्याला या खोडाच्या माध्यमातून, या सुकलेल्या खोडाच्या माध्यमातून पाहायला मिळते. या ठिकाणी सुबक नक्षीकाम केलेली ही नंदी महाराजांची मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यावर सुबक नक्षीकाम, त्याच्या बाजूला किंवा त्याच्या मानेवर, त्याच्या पाठीवर छोट्या छोट्या घंटा या कोरलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. गळ्यामध्ये नक्षीदार कंडा असलेला आपल्याला दिसतोय आणि समोरचा त्याच्या गळ्यातला घंटा किंवा घंट्याच्या आतमध्ये छोटासा आपल्याला लोळगा आपल्याला पाहायला मिळतोय. म्हणजे अत्यंत जबरदस्त अशी कलाकृती या नंदी महाराजाच्या रूपामध्ये त्यावेळीच्या मूर्तिकारांनी या ठिकाणी कोरलेले आपल्याला दिसते. नंदी महाराजांची मूर्ती ही अर्धवट गाडलेल्या अवस्थेमध्ये सध्या आहे, परंतु पुन्हा कधी जर संधी मिळाली किंवा अशा पद्धतीनं पाण्याचा निचरा या धरणातील झाला तर निश्चितपणे आम्ही ती खोदून काढण्याचा पूर्णपणे प्रयत्न करू. त्याच्या पायाला खाली छान ज ज्या पद्धतीनं त्याच्या वर वरच्या बाजूला जे नक्षीकाम आहे, त्याच्या गळ्यातील कंडा ज्या पद्धतीनं कोरलेला आहे, त्याच्या पाठीवर घंटांची मालिका माळा जशी कोरलेली आहे त्याच पद्धतीने त्याच्या पायामध्ये तोडे सुद्धा कोरलेले असणार. हे या वरच्या नक्षीकामावरून आपल्याला त्याचा अंदाज लावता येतोय. खूपच सुबक आणि जबरदस्त एक कलाकृती या मूर्तिकारांनी या ठिकाणी साकारलेली आपल्याला या नंदी महाराजाच्या रूपामध्ये दिसते. मित्रांनो, हे या वर्षीचं कृष्णामाईचं वाहिलेलं पहिल्या पावसाचं पाणी आहे, म्हणजे आपल्याला पाहायला मिळते. हे कृष्णामाई आहे जी समोरून येणाऱ्या वेदगंगेला मिठी मारण्यासाठी आपल्याला पश्चिम्या पश्चिम दिशेला वळलेली दिसते आणि समोरून जो प्रवाह येतोय तो वेदगंगेचा आहे आणि या ठिकाणाहून हा वाहणारा प्रवाह तो कृष्णामाईचा आहे. ज्या दोन्ही नद्यांच्या पात्रांमध्ये जो आता थोडासा वळवाचा पाऊस झाला त्यानं पाणी आलेलं आहे आणि त्या पाण्याचा संगम आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. बघा, आपण खूप लकी आहे. हा व्हिडिओ बनवत असताना दोन्ही नद्यांचा संगम कशा प्रकारे झाला ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. वेदगंगा आणि कृष्णामाईचा संगम कशा प्रकारे झाला हे सांगणारा एक छोटासा लेख आपल्याला सोशल मीडियावर काही दिवसांपूर्वी वाचायला मिळाला होता. त्याच्यामध्ये असा उल्लेख होता की कृष्णामाई ही पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहत येते, मात्र तिला ज्या वेळेला वेदगंगा या ठिकाणी संगमासाठी येते, तिला भेटण्यासाठी येते, तेव्हा त्या वेदगंगेला कडकडून मिठी मारण्यासाठी ही आपली कृष्णामाई ही पश्चिममुखी होते, म्हणजे पूर्णपणे पश्चिमेला ती वळते आणि हे त्या वळणाचं ठिकाण आहे. जलप्रवाह आपल्याला सेकंदा सेकंदाला या ठिकाणी वाढताना दिसतोय आणि इथं जास्त वेळ थांबणं मला वाटतंय की धोक्याचं ठरू शकतं, कारण ही गाळाची जमीन आहे आणि हा प्रवाह पुढे वेदगंगा आणि कृष्णामाई यांचा हा प्रवाह पुढे जाऊन कृष्णा या नावाने वाहत जाऊन तिला पुढे अनेक उपनद्या मिळतात आणि शेवटपर्यंत कृष्णा या नावानं हा जलप्रवाह जाऊन बंगालच्या उपसागरला मिळतो. अतिशय आखीव रेखीव आणि हेमाडपंथी स्थापत्यकलेचं वैशिष्ट्य असलेलं हे महादेव मंदिर आहे, धरेश्वर महादेव मंदिर. आणि त्याच्या प्रवेशद्वारातून आपण या ठिकाणी आतमध्ये प्रवेश करतोय. थोडंसं पाणी या ठिकाणी झिरपून किंवा पाझरून आपल्याला आलेलं पाहायला मिळतंय. आणि हा आहे गाभाऱ्यातला सीन. आतमध्ये गाभाऱ्यातून एंट्री करण्यासाठी पायऱ्या आहेत आणि ज्या सूर्यकिरणांचा किंवा प्रकाश किरणांचा मी मागाशी उल्लेख करत होतो, एक नागराजाची मूर्ती त्या ठिकाणी शिवलिंगावर आपल्याला असलेली पाहायला मिळते बघा. त्याचबरोबर हे आहे स्वयंभू शिवलिंग. धरेश्वर महादेव मंदिरातील हे स्वयंभू शिवलिंग आहे आणि अशा पद्धतीनं या ठिकाणी हे स्वयंभू शिवलिंग आपल्याला त्याचं दर्शन होतंय बघा. मी मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे जे सांधे आहेत या बांधकामाचे, त्यातून जो मसाला होता किंवा जो माल त्यांनी मिक्स करून या बांधकामासाठी वापरला होता तो या लाटांच्या मारामुळे निघून गेल्यामुळं या ठिकाणी अनेक छेद निर्माण झालेले पाहायला मिळत आहेत, अनेक होल निर्माण झालेले आहेत आणि त्यातून हा सूर्यप्रकाशाचा झरोका, त्या झरोक्यातून येणारा हा कवडसा आपल्याला पाहायला मिळतोय.
अतिशय जबरदस्त घुमटा घुमटाला वरती नक्षीकाम केलेलं आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी जुन्या काळी कधीतरी झुंबर अडकवलेला असेल आणि खूपच जबरदस्त. आमचा मित्र रुपेश वाडकर हा एक अभ्यासू व्यक्ती असल्यामुळं तो नेहमी सांगायचा की हेमाडपंथी स्थापत्यकलेचं वैशिष्ट्य सांगणारं एक मंदिर आपल्या वाई तालुक्याच्या पश्चिम भागातील बलकवडी धरणामध्ये आहे, जे सध्या पूर्णपणे गाळाटलेलं आहे किंवा पाण्याखाली आहे असं रुपेशकडून आम्हाला ऐकायला मिळायचं. साधारणपणे कमरेपर्यंतचा हा भाग गाळाटलेला आहे मंदिराचा आपल्याला पाहायला मिळतोय. आणि दोन्ही बाजूला झरोके आहेत, खिडक्या आहेत, ज्यांना पूर्वीच्या काळी दिवसा उजेड येण्यासाठी या मंदिरामध्ये दिवसा उजेड येण्यासाठी आणि रात्री याच झरोक्यां किंवा खिडक्यांमध्ये एक छोटासा खाली आपल्याला भाग दिसतोय, तो अंधारामुळे दिसू शकत नाही, त्याला आपण देवळी अशी म्हणतो. देवळी म्हणजे दिवा ठेवण्याची जागा. या मंदिरामध्ये प्रकाशाचं नियोजन दिवा लावून केलं जायचं. पाठीमागच्या बाजूला एक छोटासा तसाच देवळीचा प्रकार आपल्याला असलेला पाहायला मिळतो. व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतोय का नाही मला माहित नाही, पण तिथे एक देवळी आहे आणि या बाजूला दोन्ही बाजूला दोन देवळे आहेत. अशा पद्धतीनं जबरदस्त आखीव रेखीव घडणावळीच्या दगडी लावून जबरदस्त असं हे शिवमंदिर जुन्या काळात आपल्याला बांधलेलं पाहायला मिळतं. आणि हा आपला पारमार्थिक ठेवा आहे. मुख्य गाभाऱ्यातून आपण आता बाहेरच्या बाजूला आलेला आहे आणि हा बाहेरच्या बाजूचा सभा मंडप म्हणूया आपण याला. हा सुद्धा अत्यंत आखीव रेखीव आहे. जबरदस्त अतिशय सुबक घडणीच्या दगडी लावून रचलेला हा गाभारा आणि त्याच्या बाजूचा सभा मंडप. मी ज्या पद्धतीनं मगाशी उल्लेख केला की दोन्ही बाजूला अशा उजेडासाठी खिडक्या आहेत. पाठीमागच्या जो गाभारा आहे त्यातील खिडक्या आपल्याला अशी स्पष्टपणे दिसलेली नाही. अशा पद्धतीच्या खिडक्या आहेत ज्यातून आपल्याला हवा येईल आतमध्ये किंवा उजेड येईल. या बाजूची खिडकी मला वाटते गाळामध्ये गाळाटलेली आहे, त्यामुळे ती दिसून येत नाही. आणि जो दिवळी म्हणून मी उल्लेख केला तो हा प्रकार आहे, याला दिवळी म्हणतात. जुन्या काळातल्या घरांमध्ये अशा दिवळ्या होत्या, दिवा ठेवण्याची जागा. जेव्हा घरामध्ये अंधार असेल तेव्हा या दिवळीमध्ये दिवा ठेवला जायचा आणि त्या दिव्याचा उजेड संपूर्ण घरभर पसरला जायचा. अशा या दिवळ्या आहेत. अनेक भक्तजन जेव्हापासून हे मंदिर पूर्णपणे पाण्याचा निचरा दुष्काळामुळे या ठिकाणी धरणातला झालेला आहे आणि हे मंदिर जेव्हापासून पाण्याच्या बाहेर आलेलं आहे तेव्हापासून या ठिकाणी भक्तजनांची अतिशय भक्तिभावाने या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी या मंदिरांमध्ये गर्दी होत आहे. धरेश्वर महादेव मंदिर आणि गोकर्णेश्वर महादेव मंदिर पाहण्यासाठी अक्षरशः संपूर्ण वाई तालुकाच नव्हे, सातारा जिल्हाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या दोन हेमाडपंथी स्थापत्यकलेचं वैशिष्ट्य सांगणाऱ्या मंदिरांनी वेधलेलं आपल्याला दिसून येतं. हा आहे बाहेरचा दरवाजा, ज्यातून आपल्याला आता बाहेरचा नजारा दिसतोय. पहा.